झोपडपट्टीतील गाळेधारकांना मुंबई महापालिकेचा कर भरावा लागणार आहे. झोपडपट्टीतील व्यावसायिक गाळेधारकांना हा कर लावण्यात येणार आहे. झोपडपट्टीतील गाळेधारकांकडून सुमारे तीनशे पन्नास कोटी इतका महसूल अपेक्षित असल्याची माहिती आहे. मुंबई महापालिकेत अडीच लाख झोपडपट्ट्या आहेत. त्यातील वीस टक्के झोपडपट्ट्यांमध्ये उद्योगधंदे, दुकानं, गोदाम, हॉटेल्स अशा व्यावसायिकरणासाठी वापर केला जातोय. या व्यावसायिक गाळेधारकांना कर निर्धारण करून मालमत्ता कर मुंबई महापालिका वसूल करणार आहे. यामधून सुमारे तीनशे पन्नास कोटी इतका महसूल प्राप्त करण्याचं उद्दिष्ट मुंबई महापालिकेचं आहे. दरम्यान पालिकेच्या नव्या कर प्रणालीवर सर्वसामान्य झोपडपट्टीतील गाळेधारकांनी नाराजी व्यक्त केली आहे.
या झोपडपट्ट्यामध्ये जे व्यावसायिक आस्थापना आहेत, या व्यावसायिक आस्थापना आपल्या असेसमेंटच्या सध्याच्या पद्धतीमध्ये येत नव्हत्या. They were not covered in the tax assessment net. तर यावर्षी आपण त्या सर्व व्यावसायिक आस्थापना यांचा देखील सर्वे सुरू केलेला आहे आणि चालू वर्षात म्हणजे पंचवीस सव्वीसमध्ये त्यातून साधारणतः साडेतीनशे कोटी रुपये हा एवढा मालमत्ता अतिरिक्त मालमत्ता कर मुंबई महापालिकेला मिळेल अशी देखील आमची अपेक्षा आहे.
आपण बघतोय की गाळेधारकांवर आता झोपडपट्टीतल्या गाळेधारकांवर आता कर लावण्यात येणार आहे. दरम्यान पालिकेच्या नव्या कर प्रणालीवर सर्वसामान्य झोपडपट्टीतल्या गाळेधारकांनी मात्र नाराजी व्यक्त केली आहे.
ऍक्च्युली आम्ही आधीही जीएसटी वगैरे सर्व काही भरतोय, त्यातही पुन्हा अजून कोणता टॅक्स आला तर आम्ही नक्की धंदा करायचा काय? का जो धंदा करायचा तो सर्व सरकारच्या तिजोरीत द्या जमा करायचा का? कारण सगळे टॅक्स भरून आम्ही आता म्हणजे आमच्या खिशात काय उरलं नाही, पण सगळ्या टॅक्समध्येच पैसा जातोय. तर त्यावर टॅक्स नको, अजून टॅक्स कोणताही नको, एवढीच आमच्याकडे सरकारकडे मागणी आहे बस.